ह्याची वाक्य पहा. मी तुला विचारलं का? मी तुला बोलावलं का? वाक्य नीट वाचा आणि विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. हे वाक्य साध्या भूतकाळातील आणि प्रश्नार्थक वाक्य आहे. कशावरून? मी हे कर्ता आहे आणि विचारलं हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो असेल तर साधा भूतकाळ. आणि हे प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. यामध्ये प्रश्नार्थक शब्द असा काय नाही, त्यासाठी साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी इथं प्रश्नार्थक शब्द नाही म्हणून सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. तर साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. प्रत्येक कर्त्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद आणि डीड या सहाय्यकारी क्रियापदाने प्रश्नाची सुरुवात होणार आहे. आता एक नंबरला सहाय्यकारी क्रियापद ठेवायचं डीड. त्यानंतर कर्ता कोण आहे? मी. Did I, did I आणि क्रियापद did I ask, ASK ask म्हणजे विचारणे. डीड आलेला आहे, क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात साध्या भूतकाळामध्ये. पण प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद येत असल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप. Did I ask you? मी तुला बोलावलं का? एक नंबरला काय येणार आहे? डीड हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. डीड, त्यानंतर कर्ता मीला I, did I, बोलावणे, CALL call म्हणजे बोलावणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. आस्क हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Did I call you? Did I ask you? Did I call you? मी काही विसरलो का? लो नंतर का आहे म्हणजे हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मी तुझा अपमान केला का? ला नंतर का आहे? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. इथं प्रश्नार्थक शब्द नाही म्हणून डीड एक नंबरला येणार आहे. Did I forget, FORGET, forget म्हणजे विसरणे, हे क्रियापद आहे. Did I forget? काहीला something, SOMETHING, something म्हणजे काही. Did I forget something? मी तुझा अपमान केला का? Did I insult, INSULT, insult म्हणजे अपमान करणे. Did I insult you?
Did I forget something? Did I insult you? तू जिंकलास का? तू चालत आलास का? येण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. जिंकलास का म्हणजे तुम्ही म्हणाल की शेवटी ल ला ली ले, ल नंतरच आहे. जिंकला का? जिंकलास का? Did you win? WIN win म्हणजे जिंकणे. Did you win? तू चालत आलास का? Did you come? Come म्हणजे येणे. Did you come on foot? Did you win? Did you come on foot? तू कारने आलास का? Did you come? तू आलास का? Did you come? Did you come म्हणजे तू आलास का? कशाने? कारने. कारने तर बाय कार म्हणायचं. Did you come? तू आलास का? Did you come by car? तू कारने आलास का? तू माझं पुस्तक आणलंस का? आणलं का? आणलंस का? आणलीस का? Did you bring? Did you bring, BRING, bring म्हणजे आणणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. डीड हे सहाय्यकारी क्रियापद साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून एक नंबरला डीड हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता यू आणि क्रियापदाचे पहिले रूप. Did you bring? तू आणलीस का? Did you bring? तू आणलास का? आणलीस का? आणलास का? Did you bring माझं पुस्तक, माय बुक. माझंला माय, पुस्तकला book. Did you bring my book? Did you bring my notebook? Did you bring my pencil? तुला चांगली झोप आली का? तू बातमी ऐकली का? ली नंतर का, ली नंतर का, एकच लक्षात ठेवायचं. ल ला ली ले लो नंतर जर का असेल, साध्या भूतकाळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. तुला चांगली झोप आली का? Did you sleep? SLEEP sleep म्हणजे झोपणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप. Did you sleep? चांगलीला well, WELL well म्हणजे चांगली. Did you sleep well? तू बातमी ऐकली का? Did you, did you ऐकणेला hear, HEAR hear म्हणजे ऐकणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप. Did you hear? बातमीला the news, NEWS news म्हणजे बातमी. Did you hear the news?
तू गृहपाठ पूर्ण केला का? ला नंतर का. तुला किल्ली सापडली का? ली नंतर का. तुमच्या लक्षात आलं असेल की ल, ला, ली, ले जर असेल तर त्यानंतर का असेल. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. मग 1 नंबरला सहाय्यकारी क्रियापद. साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. Did you finish? पूर्ण करणे, finish, FINISH, finish म्हणजे संपवणे, पूर्ण करणे. Did you finish your गृहपाठ, your homework? Sorry, गृहपाठ म्हणले होमवर्क, HOMEWORK, homework म्हणजे घरचा अभ्यास, गृहपाठ. Did you finish your homework? तुला किल्ली सापडली का? Did you find, FIND, find म्हणजे सापडणे, क्रियापदाचे पहिले रूप. Did you find your key किंवा did you find key? Did you find your key? तू काही म्हणालास का? तू गॅस बंद केला का? Did you say, SAY say म्हणजे म्हणणे. Did you say काहीला something, SOMETHING, something म्हणजे काही, काहीतरी. Did you say something? Tu gas बंद केला का? Did you turn off the gas? Did you turn, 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 OFF, off म्हणजे बंद करणे. Did you turn off the gas? आता what do, what डूचा उपयोग करून वाक्य आपल्याला शिकायचे आहे. What do, तू काय करतोस? What do you do? Do हे केव्हा येते? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थक वाक्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद आणि वाट हे प्रश्नार्थक शब्द आहे. तू काय करतोस? What do you do? तू काय म्हणतोस? What do you say? SAY say म्हणजे म्हणणे. What do you say? Do म्हणजे करणे. तू काय शिकवतोस? What do you teach? TEACH, teach म्हणजे शिकवणे. What do you teach? तू काय विकतोस? What do you sell? SELL, sell म्हणजे विकणे, क्रियापदाचे पहिले रूप आहे. तू काय खेळतोस? What do you play? तुला काय वाटतं? What do you think? तुला काय आवडतं? What do you like? What do you do? What do you say? What do you teach? What do you sell? What do you play? What do you think? What do you like?
या पेटीत काय आहे? या पिशवीत काय आहे? म्हणजे सर्व प्रश्नार्थक वाक्य आहे. मग प्रश्नार्थक शब्द कोणता आहे या वाक्यामध्ये? काय. कायला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? वाट म्हणायचं. WHAT, what म्हणजे काय? What is your name? म्हणजे तुझं नाव काय आहे. म्हणजे कायला वाट, आहेला इज, पेटीत आत जर असेल, पेटीत आत म्हणजे इन येणार आहे. आणि याला दिस म्हणजे एखादी वस्तू आपल्या जवळ असेल, एखादी वस्तू एकच वस्तू आहे आणि आपल्यापासून जवळ आहे, त्याला त्यावेळी दिस म्हणायचं. या पेटीत काय आहे? What is in this box? What is in this box? यासाठी दिस आलेला आहे. What is in this box? या पिशवीत काय आहे? आत. What is in this bag? BAG bag म्हणजे पिशवी. What is in this bag? या फायलीत काय आहे? इत आत. What is in this file? What is in this file? या पार्सलमध्ये काय आहे? दररोज आता पार्सल येऊ लागलेले आहेत. मग या पार्सलमध्ये काय आहे? What is this in this? What is in this parcel? What is in this parcel? What is in this parcel? तुझ्या हातात काय आहे? What is in your hand? What is in हातात आत. What is in your hand? तुझ्या हातात. What is in your hand? टेबलावर काय आहे? वर आलेलं आहे इथं बघ, वर. आत असेल तर इन म्हणायचं. IN in म्हणजे आत, ON on म्हणजे वर, टेबलावर, टेबलाच्या वर. कायला वाट, आहेला इज, टेबलावर, टेबलाला वर हे जोडून आलेले शब्द आहे. वर अगोदर on the table. What is on the table? What is on the table? भाडं काय आहे? किती वाजले? तारीख काय आहे? आता सध्या विचारत आहे तुम्हाला मी. म्हणजे आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. किती वाजले आता सध्या. प्रश्नार्थक वाक्य आहे. वाक्य कोणत्याही काळातलं असलं तरी देखील प्रश्नार्थक शब्द असेल तर प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचं. कायला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? What. WHAT what. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद आहेला is, IS is म्हणजे आहे. What is लिहा किंवा वाट्स लिहा. What इजचं संक्षिप्त रूप आहे what's. WHAT'S, what's. What's the time? What's the rent असे म्हणू शकता तुम्ही. What is rent? भाडंला rent म्हणायचं. RENT rent म्हणजे भाडं, घराचं भाडं. What is rent? किती वाजले?
What, W H A T, what is, what is the time, what is the time? किती वाजले, काय वाजले असं विचारतो आपण. तारीख काय आहे म्हणजे आज कोणती तारीख आहे, काय? W H A T, what, I S is, what is the, तारीखला date म्हणायचं, D A T E, date. What is the date? What is rent? What is the time? What is the date? बघा, भाडं काय आहे, किती वाजले, तारीख काय आहे, म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये हे विचारत आहे. इथं बघा, हे प्रश्नार्थक वाक्य आहेत. वाक्य कोणत्याही काळातलं असलं तरी देखील जर या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द दिसले तर तो शब्द एक नंबरला घ्यायचा, म्हणजे प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. भाडं काय आहे, काय आहे प्रश्नार्थक शब्द. What, W H A T, what म्हणजे काय. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद, इथं आहे साठी इज येणार आहे. What is, what is लिहा किंवा W H A T, what, I S is, म्हणजे what is चं संक्षिप्त रूप आहे W H A T apostrophe S. What is चं व्हॉट्स हे पण तुम्ही लिहू शकता. What's the time, what's the date, what is. आता भाडं, भाडं म्हणजे R E N T, rent म्हणजे भाडं, घराचं भाडं, टॅक्सीचं भाडं. What is the rent, R E N T, rent म्हणजे भाडं. What is the rent? किती वाजले? What is the time? W H A T, what, apostrophe S म्हणजे what is असं लिहा किंवा what's. What's the time? तारीख काय आहे? प्रश्नार्थक शब्द. W H A T, what म्हणजे काय आहे, म्हणजे I S is म्हणजे आहे. What is किंवा व्हॉट्स लिहा. What is the date, D A T, date म्हणजे तारीख. What is the rent? What is the time? What is the date? पाहायचं मी इथं A R E R लिहिलेले आहे. आर केव्हा वापरतात? चालू वर्तमान काळामध्ये अनेक वचनी कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. इथं एक नंबरला आपल्याला आर दिसत आहेत म्हणजे हे चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. तुला ठीक वाटतंय? तुला सध्या ठीक वाटत आहे का? Are you feeling okay? Feeling म्हणजे वाटणे. आर आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. Are you feeling fine? Are you feeling okay?
बघा, यू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. तू बाहेर जात आहेस का? सध्या तू बाहेर जात आहेस का? Are you going out? Are you सहाय्यकारी क्रियापद, कर्ता, मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार. आर आलं तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. Are you going out? तू येत आहेस का? Are you coming? Are you coming? Are सहाय्यकारी क्रियापद, यू कर्ता, मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. COME come म्हणजे येणे. COME come म्हणजे येणे हे मूळ क्रियापद आहे. ING प्रत्यय लावत असताना ई चा लोप होतो, COMING येतो, COMEING येत नाही. Are you coming? तू काय करत आहेस? तू काय करत होतास? करत म्हणजे सध्या चालू आहे. तू काय करत आहेस? सध्या चालू आहे. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आणि या वाक्यामध्ये होतास आहे म्हणजे हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. म्हणजे की वर्तमान काळ. होता, होती, होते म्हणजे भूतकाळ. हे वर्तमान काळातील, चालू वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य आहे आणि चालू वर्तमान काळातील आहे. चालू वर्तमान काळ कसं ओळखायचं? तर वर्तमान काळ म्हणजे आहेसाठी करत, करत, रत, करत, रत नंतर आहे चालू वर्तमान काळ. रत नंतर होता, रत म्हणजे सध्या चालू आहे. रत होतास म्हणजे हे चालू भूतकाळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहे साठी इज, आहे साठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. चालू वर्तमान काळामध्ये एम, is, R लक्षात ठेवा. आणि चालू भूतकाळामध्ये होता, होती, होतेस यासाठी वाज आणि वेर. खूप महत्वाचं आहे. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहे साठी इज, आहे साठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे हे चालू वर्तमान काळामध्ये वापरतात. चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेर. चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेर. वाज हे एकवचनी कर्त्यासाठी, वेर हे अनेकवचनी कर्त्यासाठी. एम हे चालू वर्तमान काळामध्ये एम हे स्वतःसाठी, इज हे एकवचनी कर्त्यासाठी, आर हे अनेकवचनी कर्त्यासाठी आणि यू साठी आर, यू साठी वेर. तू काय करत आहेस? तू या कर्त्यासाठी आर, तू या कर्त्यासाठी वेर. You was नाही म्हणायचं.
बघा, हे प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. वाक्य कोणत्याही काळातलं असलं तरी देखील प्रश्नार्थक शब्द असेल, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचं. या वाक्यामध्ये काय हे प्रश्नार्थक शब्द आहे. काय ला what, WHAT what म्हणजे काय. प्रश्नार्थक शब्दानंतर काय घ्यायचं? सहाय्यकारी क्रियापद. कोठे असतं? वाक्याच्या सगळ्यात शेवटी. इथं आहे साठी काय घ्यायचंय? आर घ्यायचंय. ARE R म्हणजे आहेत. तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. इथं आहे साठी आर आलेला आहे. What are you प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता कोण आहे? तू आहे. What are you. करणे, DO do म्हणजे करणे, करत, आर आलेला आहे. मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. What are you doing? तू काय करत होतास त्यावेळी, तू काय करत होतास. चालू भूतकाळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कायला what, WHAT what म्हणजे काय. प्रश्नार्थक शब्दानंतर काय घ्यायचंय? सहाय्यकारी क्रियापद. होतास, होतासला काय घ्यायचंय? इथं वेर येणार आहे. WERE were म्हणजे हे अनेक वचनी कर्त्यासाठी आणि तू या कर्त्यासाठी, होतासाठी वेर घेतलेलं आहे. What are, sorry, what were सहाय्यकारी क्रियापदानंतर काय येणार आहे? कर्ता तू, तुला you. What were you. DO do हे मूळ क्रियापद आहे, याला ING प्रत्यय लागणार का? तर हे चालू काळातील वाक्य आहे म्हणून मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. वेर आलं तर ING प्रत्यय येणार, आर आलं तर ING प्रत्यय येणार. What are you doing? What were you doing?